माता की जय! भारत माता की जय! सुन बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान! सुन बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान! भारत माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी!
वंदे मातरम! वंदे
मातरम!
भारत माता की जय!
भारत माता की वंदे वंदे आज संपूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी भारत मातेच्या सुपुत्रांसाठी, जे भारत मातेच्या सैनिकांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य करून झुंज दिलेली आहे आणि पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे की आमचं एकच अस्त्र ब्रह्मास्त्र जे आहे, ते ज्या पद्धतीनं त्या ब्रह्मास्त्राने काम केलेलं आहे ते त्यांनी जाणून घ्यावं.
जय! मातरम! मातरम!
पाकिस्तानचे तर 100% तुकडे केलेच पाहिजे, कारण गेली 75 वर्ष या पाकिस्तानचा आपण सर्वच जण त्रास भोगत आहोत आणि गेली 30 वर्ष या आतंकवाद्यांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या घरामध्ये म्हणजे पाकिस्तानमध्ये मोठमोठी केंद्र उभी करून संपूर्ण जगाला त्रास देण्याचं काम आणि जे काही पर्यटक होते, त्या पर्यटकांना सुद्धा मारण्याचं काम दहशतवाद्यांनी केलेलं आहे. आज जुन्नर शहरामध्ये शिवजन्मभूमीमध्ये सुद्धा आज तिरंगा रॅली ही निघत आहे. या रॅलीचं नेतृत्व या ठिकाणी माननीय आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे जुन्नर शहरातील सर्वच नागरिक, सर्व भारतीय यांच्या माध्यमातून या रॅलीचं नेतृत्व होत आहे. मी जुन्नर शहरातील सर्वांना विनंती करणार आहे की आपण या रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. हे कार्य जे आहे ते देशाचं, राष्ट्राचं कार्य आहे. आता मगाशी जो प्रश्न विचारला, तुर्कस्तान असेल, चीन असेल, यांची जे साहित्य आहे, त्यांना जे आपल्या देशापासून जे उत्पन्न मिळतं त्या सर्व साहित्याचा बहिष्कार हा भारतीयांनी 100% केला पाहिजे. कारण आपल्याच उत्पन्नावर तुर्कस्तान असेल, चीन असेल, हे उत्पादन मिळवतात आणि त्यांनीच परत पाकिस्तानला शस्त्र पुरवायची आणि आपल्यावर परत कारवाई करायची, हे अत्यंत दुष्कर्म पाकिस्तानने केलेलं आहे. म्हणूनसाठी पाकिस्तानला जे जे देश मदत करतील त्यांच्याकडची जी उत्पन्न आहे, मग सफरचंदासहित सगळी, त्या सर्व उत्पादनावर आपण सर्वांनीच बहिष्कार टाकणं गरजेचं आहे. कारण त्याशिवाय आर्थिक नाड्या थंड केल्याशिवाय त्यांना लक्षात येणार नाही की नेमकी काय आहे ते. कारण आर्थिक नाड्या जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत अशा कारवाया पाकिस्तान असो, तुर्कस्तान असो, चीन असो, या सर्व करत राहणारच.
नाना, युद्धविराम संपून आज भरपूर दिवस झालेले आहेत, मग आज अचानक पद्धतीने तिरंगा रॅली का?
अचानक पद्धतीने नाही आहे. आपल्याला गर्व असला पाहिजे, आपण भारतीय आहेत. खरं तर जो आपल्यावर हल्ला झाला आणि त्याला उत्तर देताना जे ऑपरेशन सिंदूर झालं आणि ज्या सैनिकांनी त्या ठिकाणी कामगिरी केली त्यांचं मनोधैर्य खऱ्या अर्थानं वाढवलं पाहिजे. आज आपण सुरक्षित आहोत. जे देशावर रक्षण करतायत त्या खऱ्या अर्थानं सैन्याचं आपण पाठबळ केलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान खऱ्या अर्थानं ह्या गोष्टी जे जे काय आतंकवादी किंवा असे लोक त्या ठिकाणी हल्ला करतायत त्यांना चोख उत्तर म्हणून ह्या ठिकाणी भारतानं दिलं, आपल्या सैन्यांनी त्या ठिकाणी चांगली कामगिरी केली आणि अशा सैन्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासाठी ह्या तिरंगा रॅलीचं सगळीकडे आयोजन करण्यात येत आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि हे अभिमान बाळगत असताना जो सैनिक त्या ठिकाणी लढतोय रात्रंदिवस, मग कशा कशा संकटाला तिथं सामोरं जावं लागतं हे आपण पाहिले. आणि आज आपण जे सुरक्षित आहोत ते त्यांच्यामुळं आहोत आणि म्हणून अशा सैनिकांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे खरे काम आहे. आणि म्हणून ही तिरंगा रॅली ही नुसती जुन्नरपुरते मर्यादित नाही आहे, तर संपूर्ण देशामध्ये आज सगळे जर तुम्ही पाहताय मोठ्या प्रमाणात त्या सैन्यांचं कौतुक आणि त्यांना पाठिंबा करण्यात येण्यासाठी या रॅल्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून याचा सार्थ अभिमान तिथं सगळे सकाळी त्या नारायणगावच्या रॅलीमध्ये आमचे मुस्लिम बांधव सुद्धा त्या ठिकाणी सामील झाले आणि त्यांनी सुद्धा आपल्या बाईटमध्ये भाषणांमध्ये सांगितलं की आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. आपण जे विचारलेला प्रश्न आहे अचानक काय झालं असं काही नाही, आपण सुद्धा भारतीय आहोत त्याचा अभिमान आहे आपण ते, आणि तो म्हणजे अचानक असं कुठलंही नाही आहे की खऱ्या अर्थानं हे त्या सैन्यांचं मनोधैर्य वाढण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी ह्या रॅल्या सगळीकडे आयोजित केलेल्या आहेत आणि या संपूर्ण देशात होत आहेत, आज सगळीकडे आहेत. आणि देशाचे पंतप्रधान ठामपणे याला उत्तर देण्याचं काम आणि त्या सैन्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत. सगळ्या त्यांना जे काही संरक्षणासाठी पाहिजे त्याचा सर्व पाठपुरावा त्या ठिकाणी करून नक्कीच सैन्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत आहेत, याचा सार्थ अभिमान आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे कुठल्या जातीपातीचं नाही, हे कुठल्या पक्षाचं नाही, आम्ही भारतीय आहेत याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून हे आम्ही करतोय. आणि देशाच्या जे संरक्षण करते आहेत, जे सैनिक रात्रंदिवस त्या ठिकाणी करतात, त्यांचा अभिमान आणि त्यांचे कार्य काम करणं त्याचं कौतुक खऱ्या अर्थाने या ठिकाणी होतोय. म्हणून या रॅल्याचं या ठिकाणी आयोजन करतोय. आणि म्हणून मी सांगतो, आपण एकत्र राहिलो तरच चांगले राहू शकतो. म्हणून सांगतोय, एक हे तर सेफ आहे आणि म्हणून सगळे एकत्र येऊन आपण त्यांचं मनोधैर्य वाढवतोय. या पुढच्या भविष्य काळामध्ये असं चोख उत्तर त्या ठिकाणी दिले आणि म्हणून पुन्हा पाकिस्तानने जर हिंमत करणार केली तर त्याला चोख उत्तर माझा सैनिक त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
ताई, काय सांगणार रॅलीबद्दल?
रॅलीबद्दल काय सांगणार, नक्कीच देशभरामध्ये जल्लोष साजरा होतोय तो सिंदूरसाठी, की ज्या पद्धतीने पहलगामचा हल्ला, भ्याड हल्ला जो पाकिस्ताननी केला आणि त्याच्यामध्ये आपले जे 27-28 पर्यटक त्या ठिकाणी आपण गमावले आणि त्याचा उत्तर देताना भारतीय सेना कुठेही कमी पडली नाही आणि म्हणून त्या सैनिकांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावोगावी हा आनंद उत्सव साजरा केला जातोय आणि हे पाठबळ त्यांना देणं आपलं कर्तव्य आहे. मागील तुम्ही हल्ले पहा आणि मागील झालेल्या हल्ल्यानंतर काय झालं आणि आत्ताच्या हल्ल्यानंतर काय झालं याच्यातला फरक जर तुम्हाला कळत असेल तर निश्चितपणाने तुमच्या लक्षात येईल की जसं नाना म्हटलं, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे.
कटिंग.
ही गोष्ट आज प्रत्येक भारतीयाच्या, प्रत्येक नागरिकाच्या लक्षात आलेली आहे आणि ही जागरूकता हीच खऱ्या अर्थाने आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. पुढे घेऊन जात असताना जात धर्म, जसं सकाळी मुस्लिम बांधवांनी पण सांगितलं की ते कुठल्या जातीचे कुठल्या धर्माचे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण ते हिंदुस्थानी आहे, त्यांना अभिमान आहे हिंदुस्थानचा, तर निश्चितपणाने आपण त्यांच्या संरक्षणासाठी आहोत. आणि जे सैनिक त्या ठिकाणी आहेत त्यांच्या कुटुंबाला देखील वाटावं का माझा कुटुंबातला व्यक्ती त्या सीमेवर आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं असणारा देशभरातलं जे नागरिक आहेत ते उतरले आहेत रस्त्यावर आणि आपल्या लोकांचं कौतुक, आपल्या लोकांचं मनोबल वाढवत आहेत. ही भावना कुठेतरी जागी झाली पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी पावलं उचलतायत त्याच्यामुळे जर कोणी वाकडी नजर केली तर निश्चितपणाने मग तो पाकिस्तान असेल तर डोळा काढून गोट्या खेळण्याचं काम देखील आम्हाला करता येतं, हे दाखवण्याची क्षमता आज आपल्या देशामध्ये आहे. आणि भारत आज सर्वोच्च चाललेला देश आहे, यामुळे जगातले बाकीचे देश कुठेतरी अमेरिकेपासून सगळ्यांनाच वाटू लागलंय की ही एवढी मोठी त्यांची वाढती जी पॉप्युलरिटी आहे, त्यांचं जे एकता आहे त्या एकतेला भंग करण्यासाठी कोणी जर आतून प्रयत्न करत असतील तर निश्चितपणाने ते हाणून पाडण्यासाठी दोन पावलं मागे येऊन पुन्हा मोठी झेप घेण्याची सुद्धा तयारी आपल्याला पाहायला मिळेल, याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आणि म्हणून भारतीय नौदलाचं, भारतीय सैनिकांचं आपण या ठिकाणी कौतुक करण्यासाठी रस्त्या रस्त्यावर उतरलोय. त्यांच्यासाठी ह्या रॅल्या सर्व पक्षीय लोक एकत्र येऊन करतायत आणि सगळ्याच लोकांचं मत एकच आहे की आम्ही सेफ आहोत, कारण आमचे सैनिक त्या ठिकाणी आहेत आणि त्या सैनिकांसाठी, त्यांच्यासाठी एकदा तो बनतो की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. सकाळी उन्हातान्हात आम्ही फिरत होतो, आता देखील या ठिकाणी पाऊस पडणार आहे, पावसाचं वातावरण आहे, तरी या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. आता उद्या सकाळी आम्ही बेल्यामध्ये असणार आहोत, म्हणजे एका तालुक्यात चार चार ठिकाणी हे कार्यक्रम होत आहेत. त्याच्यानंतर मढसारख्या परिसरामध्ये उदापूर ओतूर या ठिकाणी देखील कार्यक्रम होणार आहे. पाऊस थोडासा अडचण करतोय, पण त्यालाही मात करून आपण कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण सगळीकडे कार्यक्रम झाला हा मेसेज गेला पाहिजे. आणि कार्यक्रम होत असताना सगळ्यांच्या भावना एक आहे की आपण देशाचे देशभक्त आहात आणि जो देशभक्त आहे तो कुठल्याही पक्षाचा असू दे, तो सामील होतो आणि आपल्या या चाललेल्या रॅलीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतो, आपल्या भावना व्यक्त करतो, त्याच्या मनामध्ये असलेला आनंद व्यक्त करतो. अशा ह्या आनंदाचा आजचा दिवस आहे. तुम्ही मीडियावाल्यांनी देखील या भावना अशा समजून घेतल्या पाहिजेत आणि या ठिकाणी या भावनांची कदर करून आपण ह्या बातम्या जास्तीत जास्त आता वाढवल्या पाहिजे, इकडे वाढवल्या पाहिजेत. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की उद्या बेल्यामध्ये सुद्धा भाऊ तू ये, म्हणजे लक्षात येईल तुझ्या की पठारावरची लोक सुद्धा, आणे पठारची लोक खाली उतरणार आहेत, ते देखील त्याच्यामध्ये सामील होऊन त्या ठिकाणी का आपल्या या रॅलीमध्ये आपलं योगदान देणार आहेत. या ठिकाणी अकॅडमी सुद्धा खाली उतरतायत, ते सुद्धा आम्हाला म्हणतायत की आम्हाला सामील व्हायचंय. डिपार्टमेंटने सुद्धा सांगितलं की आम्हाला देखील सामावून घ्या. अशा पद्धतीने प्रत्येकजण आपलं योगदान देत आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे योगदान सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आज तागायत असं आपण कधी करण्याचा प्रयत्न केला नाही की त्या सैनिकांसाठी आपण काहीतरी वेगळं करूया, त्यांच्या मनातली भावना, त्यांच्या कुटुंबातली मनातली भावना आपण कुठेतरी त्यांना बळ दिलं पाहिजे. ते बळ देण्याचं एकीचं काम आपण करतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी, आमच्या म्हणजे कुठल्याही पक्षाच्या नाही, सर्वसामान्य नागरिकांच्या भावना आपण पोहोचवल्या पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, तुर्कस्तान एकटा देश होता की जो पाकिस्तानच्या सोबत उभा राहिला. काय तुर्कस्तानचे जे प्रोडक्ट भारतात येतात ते बंद केले पाहिजे?
हा निर्णय आमचा प्रश्न फक्त एवढाच आहे की आज जो आपण करतोय तो जल्लोष आहे, त्याच्यामध्ये तिकडे काय करायचं त्याच्यासाठी सक्षम मग दिल्ली सरकार बसलेलं आहे आणि सरकारमध्ये जिथे मोदीजी आहेत त्यांना काय करायचं आहे त्याचा निर्णय या छोट्याशा असणाऱ्या आम्ही शिवभूमीतले सैनिक आहोत. आम्हाला लढ म्हटलं का लढायचंय, आम्हाला प्रेरणा द्या म्हटलं का द्यायचंय. आणि म्हणून शिवजन्मभूमीमध्ये हा कार्यक्रम शिवनेरीच्या पायथ्याशी आपण जल्लोष साजरा करतो आहोत. हा जल्लोष प्रत्येकाच्या मनामनामध्ये गेला पाहिजे, प्रत्येकाच्या अंगात असं लहान बाळं देखील आज झेंडे घेऊन खाली उतरले, यांचं कौतुक केलं पाहिजे. यांना सुद्धा वाटतंय की आपला देश आणि आपल्या देशाचं रक्षण करते आणि त्या रक्षणकर्त्यांसाठी आपण रस्त्यावर आलं पाहिजे. ही भावना आहे, या भावनेची तुम्ही कदर करा.
धन्यवाद.